सोपं वाटत होतं यांना. म्हटलं आज करूनच दाखवा आणि बराच वेळ टाइमपास करूनही काही जमलं नाही बरं का. सकाळच्या धावपळीत जी मुलांवर चिडचिड होते ना, तेव्हा माणसांना असं वाटते की उगाच ही चिडचिड करते. म्हटलं तुम्ही ही छोटी छोटी कामं केलीत तर मला किती हेल्प होईल, म्हणून त्यांनी मनावर घेतलं होतं. म्हणे मी पियाचे पोणी घालतो, पण काही जमली नाही आणि मला माहिती आहे तुमच्या घरातल्या माणसांनाही जमणारच नाही. चला असो, पिया स्कूलला गेल्यानंतर मी घरातली छोटी मोठी कामं आवरून मस्त बदाम खाऊन घेतले आणि ही थोडीशी नाटकं ना हे स्वेटर दाखवण्याची चाललेली आहेत. म्हणजे एक रील बनवून घ्यायची होती, त्यासाठी ही नाटकं होते. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. आवडलं असेल ना तर मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे किंवा मला कमेंट करा. नशीब सकाळी भाजी बनवून ठेवली होती म्हणून फक्त चपाती बनवायचं टेन्शन होतं, कारण माझ्या ह्या नाटकांमुळे मला वेळ खूप झालेला होता. पोट दुखत होतं म्हणून पिया पण स्कूलमधून लवकर घरी आली होती आणि आमचा हा नाजूक असा चेहरा बघून तुम्हालाही कसतरी होतच असेल. आणि काही नाही, आम्ही तासभराने एकदम ठणठणीत झालो. मस्त असा शिरा देखील बनवायला लावला, तो एन्जॉय केला तिने आणि मला जरा मशीनचं काम होतं ते केलं. हा ड्रेस मला अल्टर करून घ्यायचा होता, सध्या अवेलेबल नाहीये, पण जसं अवेलेबल झाला ना लवकरात लवकर तुमच्यासोबत जे आहे ती लिंक याची शेअर करेल. आणि पियासाठी हे दोन स्वेटर मागवलेले आहेत, दोघंही खूप छान आहेत. दोघंही प्रोडक्ट मी टॅग केलेले आहेत किंवा मला कमेंट करा, यांच्या लिंक्स मी तुमच्यासोबत शेअर करते. एक छोटीशी फॅमिली ट्रिप प्लॅन केलेली आहे, त्याचीच इथे तयारी चालली आहे माझी. चला मग भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. बाय.